महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेली आत्ताची सगळ्यात मोठी घटना म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादीचं चिन्ह हे दोन्ही गेलेलं आहे अजित पवार गटाकडे. गेल्या 7-8 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडली होती आणि फूट पडली होती दोन गटामध्ये. एक गट होता शरद पवारांचा तर दुसरा गट होता अजित पवारांचा आणि ही लढाई अखेर अजित पवार गटाने जिंकली असं म्हणायला हरकत नाही. काय हे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. गेल्या 7-8 महिन्यापासून राष्ट्रवादीच्या दोन गटामध्ये पक्ष कोणाचा याच्यावरून लढाई चालू होती. याच्यावरून जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं पक्ष आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्नशील होता आणि अखेर निवडणूक आयोगानं त्यांचा काल निकाल जाहीर केला आणि 141 पानांच्या या निकालामध्ये त्यांनी अजित पवार यांना बहुमताच्या आधारे राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना निवडणूक आयोगानं सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळे येणारी आगामी जी लोकसभेची 2024ची निवडणूक आहे ती निवडणूक अजित पवार गट राष्ट्रवादीचा पक्ष आणि राष्ट्रवादीचं चिन्ह या दोन्ही सोबत ते लढाईमध्ये उतरणार आहेत. तर ज्यांनी या राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली, हा पक्ष एवढा मोठा वाढवला, राष्ट्रीय पक्षापर्यंत नेऊन पोहोचवला, अशा शरद पवारांना मात्र त्यांच्या हाती मात्र निराशा लागलेली आहे. त्यामुळं शरद पवारांचे समर्थक हे दुःखी आहेत. त्यांच्यासाठी हा खूप मोठा आघात आहे आणि हा फार मोठा धक्का खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वांना लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये असाच एक निकाल आला होता आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांना शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही देण्यात आलं होतं. शिवसेनेमध्ये फूट पडली होती आणि त्याच्यामध्ये एक उद्धव ठाकरेंचा गट तर दुसरा एकनाथ शिंदे यांचा गट तिथे तयार झाला होता आणि एकनाथ शिंदेंनी बंड करून शिवसेनेसोबत बहुमत त्यांनी त्यांच्या बाजूने घेतलं आणि या बहुमताच्याच आधारावरती एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष, त्यांचं चिन्ह हे दोन्ही मिळालं होतं. आता सेम परिस्थिती राष्ट्रवादी सोबत घडलेली आहे. दोन गटाची बाजू प्रतिज्ञापत्रे पाहून शेवटी बहुमताच्या जोरावर निवडणूक आयोगाने अजित पवार यांना पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही दिलेलं आहे. आता या सर्व घडामोडी घडल्यानंतर प्रतिक्रिया खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून येऊ लागल्या. सर्वात प्रथम आपण प्रतिक्रिया ऐकूया, जाणून घेऊया सुप्रिया सुळे यांची. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं आहे की याच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती काम करत आहे आणि या अदृश्य शक्तीच्या कामामुळेच हा निर्णय झालेला आहे. असाच हाच सेम निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडला होता आणि आता हा सेम निर्णय आमच्या सोबत म्हणजे राष्ट्रवादी सोबत घडलेला आहे. पण असू द्या, पक्ष जरी गेला असला तरी पक्षाचा बाप मात्र आणखी आमच्या बाजूने आहे, अशी एक मत, अशी एक भावना सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांसमोर सांगताना मांडली आहे. त्यावर यानंतर फडणवीस यावर बोलले आहेत की आम्हाला निकाल हा अपेक्षित होता, कारण बहुमत हे अजित पवार यांच्या बाजूला असल्यामुळे साहजिकच निर्णय हा अजित पवारांच्या बाजूने होता, त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खूप साऱ्या शुभेच्छा असं मनसेंनी सुद्धा त्यांच्या ट्विटर हँडलवरून त्यांच्या भावना पोस्टद्वारे व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी पोस्टमध्ये असं म्हणलेलं आहे की बुजुर्ग काकांनी उभा केलेला पक्ष दुसऱ्याच्या बळावर हिसकवण्याचा सोपा आहे, पण बुजुर्ग नेत्यांचा अवमान न करता स्वतःच्या बळावरती स्वतःचा पक्ष उभा करणं यासाठी राज ठाकरे सारखा संघर्ष आणि संयम लागतो, असं मत मनसेंनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून व्यक्त होत असताना पोस्टद्वारे त्यांनी त्यांचं म्हणणं व्यक्त केलेलं आहे. अशा अनेक मिक्स्ड स्वरूपाच्या प्रतिक्रिया बाहेर त्यांना दिसत आहेत, कारण साहजिकच आहे अजित पवार गटामध्ये आणि बीजेपीमध्ये एक आनंदाचं वातावरण असणार आहे, कारण बीजेपी आणि अजित पवार हे दोन गट एकत्र आहेत, म्हणजे शरद पवार यांचा गट हे दोन गट एकत्र असल्यामुळं आणि दोघांनाही समभावना, समदुःखाची भावना दोघांमध्ये आहे, कारण दोघांकडनं पक्ष हिरावून विरोधी त्यांच्या विरुद्ध गटांना दिला, त्यामुळं एक नैराश्याची भावना उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट ह्या दोन्ही गटामध्ये आहे. आता मुळात मुद्दा हा ठरतोय की आता शरद पवारांचं पक्षाचं नाव काय असणार आहे किंवा त्यांचं चिन्ह आता काय असणार आहे, कारण निवडणूक आयोगानं 7 फेब्रुवारीला म्हणजे आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत शरद पवारांनी त्यांचं पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह काय असेल याबाबत सांगावं असं त्यांनी शरद पवारांना सांगितलेलं आहे. नाहीतर त्यांचे सर्व आमदार हे अपक्ष आमदार असे म्हणवले जातील असा निर्णय निवडणूक आयोगाने शरद पवारांना सांगितलेला आहे. त्यामुळं शरद पवार आता त्यांचा पक्ष आणि चिन्ह म्हणून कशाची निवड करतील हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण शरद पवार सारखा हुशार, धर्मनिरपेक्ष, लिबरल असणाऱ्या व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसांनी पक्षचिन्ह आता ते कुठलं ठरवतील आणि पक्षाचं नाव काय देतील याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता राहिला प्रश्न निवडणुकांचा, तर शरद पवार गटांकडे पक्ष आणि चिन्ह हे दोन्ही नसलं तरी भावनिक साथ मतदारांना देऊन ते त्यांची मतं स्वतःच्या बाजूने ओढू शकतात, कारण राष्ट्रवादी आणि शरद पवार हे दोन कधीही वेगळं, भावनिकदृष्ट्या कधीही वेगळं होऊ शकत नाही हे प्रत्येक लोकांना माहिती आहे. कारण शरद पवार हे एक राष्ट्रीय नेतृत्व आहे, त्यांनी साधारण प्रादेशिक पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा त्यांनी मिळवून दिलेला आहे आणि एक भावनिक नाळ समर्थकांशी, लोकांशी शरद पवारांची त्या पक्षासोबत आणि लोकांसोबत जोडली गेली असल्यामुळं पक्षांना तसं शरद पवारांसोबत भावनिकदृष्ट्या तरी वेगळं करणं अशक्य होणार आहे. त्यामुळे ही भावनिक साथ शरद पवारांना येणाऱ्या 2024च्या निवडणुकांमध्ये उपयोगाची ठरू शकते. आणि आता बारामतीमधून निवडणूक कोण लढवणार याबद्दल सुद्धा एक वेगवेगळे मतप्रवाह निर्माण होत आहेत, कारण खूप जणांचं म्हणणं असं येते की ऑलरेडी अजित पवारांनी निवडणूक मी लढवणार असं जाहीर केलेलं आहे बारामतीमधून. आता राहिला प्रश्न की तिथून आता सुप्रियाताई सुळे निवडणूक लढवतील की खुद्द शरद पवार निवडणूक लढवतील हे पाहणं गरजेचं होणार आहे, कारण खूप जणांचं म्हणणं असं येते की शरद पवार यावेळेस सुप्रिया सुळेंना निवडणुकीला न थांबवता त्या ठिकाणातून स्वतः निवडणुकीला उभे राहतील. त्यामुळं ही निवडणूक आणि हा निर्णय पाहणं तसा फार आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
तुम्हाला एकंदरीत ह्या सर्व घडामोडीवरून काय वाटतंय? हा जो पायंडा सध्या लोकशाहीमध्ये पडतोय की बहुमत घेऊन बाजूला बंड करून बाजूला व्हायचं आणि तो पक्षच आपल्या नावावरती करून घ्यायचं, हे कितपत योग्य राजकारण सध्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चालू आहे? तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत ह्या संपूर्ण वृत्तांताबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.